नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, गेले चार पाच दिवस आपण भीमथडी जत्रेमध्ये फिरत आहोत, भीमथडी जत्रा बघत आहोत आणि असंख्य पुणेकर, नुसते पुणेकरच नाही तर पिंपरी चिंचवड आणि pune शहराच्या आजूबाजूचे सुद्धा अनेक रसिक, अनेक नागरिक ह्या भीमथडी जत्रेला भेट देत आहेत. ह्या भीमथडी जत्रेतलं वैशिष्ट्य आतापर्यंत गेले पाच दिवस, आज शेवटचा दिवस आहे, तर कसा अनुभव होता याची संपूर्ण माहिती या भीमथडीचे जे आयोजक आहे आयोजक आहेत, प्रमुख आयोजक आहेत सुनंदाताई पवार यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि याचा संपूर्ण अनुभव, हा एकोणीसावा वर्ष आहे, याचा संपूर्ण अनुभव आजच्या या भीमथडी जत्रेचा आपण घेणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार.
एकोणीसावं वर्ष आहे आणि तुमच्या नियमाप्रमाणे तुम्ही दरवर्षी नवीन नवीन लोक किंवा नवीन नवीन स्टॉल धारक इंट्रोड्यूस करत असता, तर ह्या वर्षाचा कसा अनुभव आहे त्या नवीन स्टॉल धारकांचा?
हं. ॲड करतो. हं, हं. नाही, एकतर एकोणीसावी भीमथडी आज अ, तिचा समारोप होत असताना खूप समाधान आहे की अ, खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद या अ, भीमथडीला दिलेला आहे. सत्तर टक्के स्टॉल्स आपले नवीन होते यावेळेला, विदर्भ, मराठवाडा आणि बा त्या बाजूचे आणि संपूर्ण बावीस जिल्ह्यातनं महिला इथं आलेल्या होत्या. सात ते आठ तालुक्यातून शेतकरी इथं आलेले होते आणि बारा राज्यातून एन जी ओ इथं आलेल्या होत्या, ज्या आर्टिझन होत्या आणि ज्या हातमाग आणि याच्यावरती काम करणारे होते. असे साधारण तीनशे वीस ते तीनशे दहा स्टॉलची ही भीमथडी जत्रा होती आणि यावेळेला एक दिवस जास्त होता, आजचा दिवस जास्त होता आणि नाताळची सुट्टी असल्यामुळे, लागोपाठ सुट्टी आल्यामुळे या जत्रेला प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रॉडक्ट खूप चांगले होते भीमथडी जत्रेमध्ये. किचनमध्ये लागणाऱ्या सगळ्या गोष्टी होत्या, मसाल्यापासून चटणीपर्यंत, नंतर तेलं होती घाण्यावरची, गूळ होता, मध होता, हळद होती आणि सगळ्यात महत्त्वाचं मिलेट्सचे खूप वेगवेगळ्या रेसिपीज आणि काही पदार्थ महिलांनी करून आणल्या होत्या आणि काही इनोव्हेटिव्ह स्टार्टअपच्या काही नवीन यंग उद्योजक होते, ते विशेष करून मुली होत्या, महिला होत्या, त्यांचे खूप प्रॉडक्ट चांगले होते आणि त्यांना प्रतिसाद खूप चांगला मिळाला. भीमथडीचा जो उद्देश आहे माझा की ग्राहक आणि उत्पादक याच्यामधला दुवा साधायचं काम या भीमथडी जत्रेला करायचं होतं, तो हेतू माझा एकोणीस वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने साध्य होताना दिसतो. त्यामुळे पाच दिवस डेकोरेशन असेल किंवा एंट्रीचं गेट असेल, स्वच्छता असेल, सुरक्षित वातावरण असेल, सी सी टी कॅमेरे असतील, या सगळ्या ह्याच्यामध्ये यावर्षी पुणेकरांनी जास्तीत जास्त डस्टबिनचा वापर केला हे मला खूप जाणवलं. त्यामुळे सिस्टीमवर ताण आला नाही आणि अतिशय स्वच्छ आणि पण एवढ्या मोठ्या सगळ्या लोकसंख्येने लोकांनी प्रतिसाद दिला.
ह्या जत्रेमध्ये आत्तापर्यंत आज शेवटचा दिवस असला तरी किती फुटफॉल झालेला आहे की किती नागरिकांनी व्हिजिट दिली आहे, तुमच्याकडे काही आकडेवारी असेल तर?
साधारण एक लाखाच्या पेक्षा जास्त लोकांनी या भीमथडी जत्रेला भेट दिलेली आहे आणि अतिशय शांततेने, शिस्तीने ज्याला आपण म्हणूयात अशा पद्धतीनं लोकांनी खूप चांगलं सहकार्य आम्हाला केलं. एवढी मोठी लोकं आम्हाला मॅनेज करताना माझी जी टीम होती सगळी भीमथडी जत्रेची, त्यांनी पण खूप छान पद्धतीने सहकार्य केल्यामुळे हा भीमथडी जत्रेचा आजचा शेवटचा दिवस अतिशय व्यवस्थित आपला पार पडताना दिसतोय आपल्याला.
आणि साधारणतः टर्नओव्हरचं काही आकडेवारी आपण सांगू शकताय की न, कारण की बचत गटाच्या महिला आहेत, त्यांचे त्यांचे प्रोडक्ट विकतात आणि खूप मोठी बाजारपेठ आपण पुण्याची त्यांना उपलब्ध करून दिली आहे.
आता
काय रिस्पॉन्स आहे आणि किती टार्गेट झाला असेल?
रोज संध्याकाळी आम्ही सगळ्या स्टॉलचा कानोसा घेतो, बाबा आज काय झालं, समाधानी आहात का, विक्री झाली का, काही अडचण आली का. साधारण आज सकाळपर्यंतचा जो आकडा माझा माझ्या ह्याच्यात आला तर अकरा कोटीपेक्षा जास्त विक्री आमच्या महिलांची, शेतकऱ्यांची आणि आमचे बारा बलुतेदार असतील, बा बाहेरच्या राज्यातले आलेले स्टॉल्स असतील, त्या सगळ्यांची झालेली आहे. त्यामुळे समाधानकारक असं चित्र या भीमथडी जत्रेमध्ये आपल्याला दिसतंय. विक्री चांगली झाली आहे, म्हणजे याचा अर्थ माल मालाची गुणवत्ता बऱ्यापैकी म्हणजे खूप लोकांना पसंत पडलेली आहे किंवा त्याच्यामध्ये बदल महिलांनी केलेले आहेत.
अच्छा,
त्यामुळे तो एक चांगला समाधानकारक की अकरा कोटीपेक्षा जास्त रुपयाची विक्री झालेली आहे.
ह्याच्यामध्ये तसे पाहिले तर दोन तीन सेक्शन आहेत. एक तर तुमचा सिलेक्ट सेक्शन हा एक वेगळा आहे, शेतकऱ्यांचा एक वेगळा आहे, बाकी बचत गटांचा एक वेगळा आहे आणि फूड सेक्शन जो आहे हा एक वेगळा आहे.
हो, शेतकऱ्यांचा वेगळा, बचत गटाचा वेगळा.
तर म्हणजे शेतकऱ्यांचं तर तुम्ही सांगितलं, सिलेक्ट सेक्शन हा जो एक आपण म्हणतो की उच्चभ्रू लोकांसाठीच आहे, तिथला रिस्पॉन्स कसा होता?
सिलेक्टला खूप चांगला रिस्पॉन्स होता. मला पण असं वाटलं नव्हतं की हँडलूम आणि हँडक्राफ्टेड आणि हाताने पेंटिंग केलेलं नॅचरल कलर आणि त्याला आपण म्हणूया की नॅचरल कॉटन, नॅचरल आणि काला काला कॉटन अशा प्रकारचं जे त्याला आपण एक प्युअर सोनं म्हणूयात असं प्रकारचे स्टॉल सिलेक्टमध्ये आले होते. आणि तो एक क्राऊड आपल्या पुण्यामध्ये आहे की त्याला ते आवडतं सगळं, तर त्या पद्धतीने पुणेकरांनी ज्यांना जे हवं ते त्या सिलेक्टमध्ये खरेदी केले. त्यामुळं बाहेरच्या राज्यातले ज्या एन जी ओ आल्या होत्या आपल्याकडे त्या पण खूप समाधानी आहेत की मालाची विक्री खूप चांगल्या पद्धतीने झाली, लोकांनी खूप चांगलं सहकार्य केलं, त्यामुळे सिलेक्टचं दालन पण खूप यशस्वीपणे पार पडलेलं आहे.
फूड सेक्शनला येऊयात की फूड सेक्शनमध्ये दरवेळेस तुम्ही वेगवेगळ्या लोकांना संधी देत असता, दोन वर्षानंतर तीन वर्षानंतर बदलत असता. ह्या वेळेचा फूड सेक्शनमधनं काही तुम्हाला रिस्पॉन्स आहे का? कारण की दोन तीन पदार्थ आम्हाला नवीन दिसले.
नव्वद नव्वद स्टॉल आहेत मला वाटतं, नव्वद स्टॉल आहेत. त्याच्यामध्ये हुरडा पानाचा आपण धरला नसेल कदाचित, पण याच्यामध्ये नाईंटी पर्सेंट स्टॉल नवीन आहेत आणि नवीन महिलांना आपण सूचना देऊन त्यांना व्यवस्थित सांगून आणल्यामुळे महिलांचा गोंधळ नाही उडला आणि प्रचंड कष्ट केले या सहा दिवसामध्ये.
हो,
महिला तीन ते चार तासापलीकडे झोपलेल्या नाही आहेत आणि उसनवारी करून कुठून तरी कर्ज काढून अशी ते तयारी करून इथं आज आल्या होत्या आणि खूप लांबून आल्यात. अगदी नागपूर, अमरावती, धाराशिववरनं महिला इथं आलेल्या आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी कष्ट केले. त्याचा कष्टाचा मोबदलाही त्यांना चांगल्या पद्धतीने मिळालेला आहे. आणि फूड फेस्टिवलमध्ये महाराष्ट्राच्या बावीस जिल्ह्यातल्या रेसिपी आलेल्या आहेत.
ओके
आपल्या महाराष्ट्राची जी खाद्यसंस्कृती आहे, ज्याला एक सांस्कृतिक आपण म्हणतो की जे ट्रॅडिशनल पदार्थ आहेत, ते सगळे महिलांनी इथं बनवलेत. कारण आपण त्यांना सांगितलं होतं की मॉडर्न पदार्थ करायचे नाहीत, वडापाव, भेळ किंवा असं इडली, पाणीपुरी अशा गोष्टी नाही करायच्या.
ओके.
आपल्या आजी पणजीनी आपल्या लोक पूर्वीच्या लोकांच्या ज्या घरात स्वयंपाक बनवला जायचा त्या रेसिपी शक्यतो बनवा असं मी महिलांना सांगितलं होतं. जे पुणेकरांना खायला मिळत नाही ते देण्याचा प्रयत्न करा आणि ते महिलांनी प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं फूड फेस्टिवल हे तर या भीमथडीचा आत्मा आहे.
आणि लोक खायला खास येतात, खाण्यासाठी भीमथडी जत्रा म्हणजे खाण्याची रेलचेल असते.
तांदळाची भाकरी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी आणि नागपूरवरनं एक वेगळी माठावरची चपाती आलेली आहे, पदरांची, काही पदरांचे.
हो,
कष्ट खूप आहेत पण करतात हे महिला. आणि आणि
वैशिष्ट्य वेगवेगळे पदार्थ इथं टेस्ट करायला मिळतात त्या आणि वाट बघतात लोक या भीमथडी जत्रेची.
आणि तुम्ही आता तिकडे गेला असेल तिथं खाद्य महोत्सवमध्ये मी मॅटिंग का नवीन टाकते तिथं ते तुम्ही तुम्हाला कळलं असेल. तिथं माझं खाद्य महोत्सवमधलं सगळं फुल मॅटिंग नवीन असतं, नवे कोरे बंडल मी तिथं सोडते. कारण अक्षरशः एक एक महिन्याच्या बाळाला मांडीवरती घेऊन माणसं तिथं बसलेली आहेत आणि खाली मांड्या घालून मस्त गप्पा मारत ते जेवतात आहे.
बैठक भारतीय बैठकीने ग्रुप बसलेला असतो.
त्यामुळं आमच्या टीमची खूप जबाबदारी वाढते की त्यांना कुठेही त्रास होऊ नये कसलाच, अशा पद्धतीची स्वच्छता तिथं खूप काटेकोरपणे पाळली जाते. आणि कौतुक या गोष्टीचं आहे की तिथे जेवणारा जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के लोक जेवल्यानंतर प्लेट डस्टबिनमध्ये टाकतात. त्यामुळं ते एक मला खूप मदत झाली लोकांची की त्यांनी खूप कॉपरेट केलं आम्हाला आणि त्यामुळे इतर लोकांना बसताना तिथं त्रास नाही झाला जेवायला बसताना.
तसे पुणेकर शिस्तबद्ध आहेत <laughs> असं म्हणायला हरकत नाही.
काय
बर, दरवर्षी लोकांना लोक वाट बघत असतात की भीमथडी जत्रा कधी येते. आज शेवटचा दिवस आहे, पुढची भीमथडी कधी आहे?
पुढची सतरा अठरा एकोणीस वीस डिसेंबरला भीमथडी जत्रा भरणार आहे. आणि नाही, अशी ती साडेचार दिवसाचीच असते, पण ह्या वर्षी फक्त एक दिवस वाढला कारण नाताळची सुट्टी आल्यामुळे हां आम्ही कदाचित ते
एक दिवस कमी झाला. ओके ओके, ते बघितलं. सतरा अठरा एकोणीस वीस डिसेंबर पुढची भीमथडी नक्की यायचं आहे आपल्याला, आपण वाट बघतोय. तुमचं काय म्हणजे पब्लिकच्या बाबतीत आणि किंवा स्टॉल धारकांच्या बाबतीत एक थोडक्यात रिव्ह्यू आणि पुणेकरांना काय सांगाल?
नाही, जो निर्णय आम्ही घेतला होता की संपूर्ण महाराष्ट्रातल्या बावीस जिल्ह्यातल्या महिलांना जागा देताना जो माझा हेतू होता तो हेतू माझा सफल झाला. खूप छान विक्री झाली आहे. महिला खूप समाधानी आहेत. सकाळी आणि काल असेच माझे दोन्ही राऊंड पूर्ण झालेत. महिलांशी माझं बोलणं झालेलं आहे. बऱ्यापैकी ऑर्डर मिळालेले आहेत. काहींनी कॉन्टॅक्ट नंबर नेलेले आहेत आणि अं, ग्राहकांचा तर करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. त्यामुळं मनापासून त्यांचे आभार मानते की तुम्ही आहात म्हणून भीमथडी आमची चालू आहे आणि तुम्ही अ, तुमचे फीडबॅक आता माझ्याकडे येतील बारामतीला गेल्यानंतर माझ्या हातामध्ये. फीडबॅकमध्ये जे जे ग्राहकांनी लिहिलेले आहे त्याच्यामध्ये नक्की आम्ही सुधारणा करण्याचा प्रयत्न करू. नजर चुकीने काही आमच्याकडून राहून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण त्या सगळ्या चुका आम्ही पुढच्या भीमथडीमध्ये नक्की दुरुस्त करू. तुमच्या सूचनांचं पालन आम्ही निश्चितपणे करू, कारण अ, तुम्ही ज्या पद्धतीने आमच्या सो- सोबत आहात त्यामुळे भीमथडी जत्रा आणि माझी सर्व टीम, माझा या pune ग्राहकांचं मनापासून आदर करतो आम्ही तुमचा. आणि तुम्हा सर्वांना आज नाताळाच्या मनापासून शुभेच्छा. दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाच्या पण मनापासून सगळ्यांना शुभेच्छा आणि मनापासून धन्यवाद आणि आभार. Thank you.
पुढच्या भीमथडीला आपण भेटूच, वाट बघत राहू.
आणि पुढच्या वर्षी सतरा, अठरा, एकोणीस, वीस डिसेंबरला आपण भेटूयात. धन्यवाद. Thank you, thank you very much.
धन्यवाद.